देखील म्हटलेलं आहे की राष्ट्रवादीची भाजपशी कोणतीही छुपी युती नाही आणि काँग्रेसकडनं जागा वाटपात दिरंगाई झाल्यानेच आपण वेगळं लढण्याचा निर्णय घेतलाय असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
राष्ट्रवादी आणि भाजपची छुपी युती आहे असा आरोप.
हा आरोप अत्यंत धादांत खोटा आहे, अतिशय चुकीचा आहे. कावळा उठायला फांदी तुटायला गाठ पडावी तशा पद्धतीनं घडलेलं आहे, बाकी काही कारण नाही. आपल्यालाही माहिती आहे. उलट आमचे नेते आदरणीय पवार साहेब म्हणत होते की ताबडतोब जागांची त्या ठिकाणी वाटप व्हावं. केव्हाही चर्चेतनं मार्ग निघत असतात, चर्चा झाल्यावर पुढं मागं व्हायचं असतं, परंतु चर्चेला त्या ठिकाणी वेळच दिला जात नव्हता. आम्ही म्हणायचो दिल्लीला तर दिल्लीला चर्चेला यायची आमची तयारी आहे, मुंबईला तर मुंबईला, कराडला तर कराडला, पाहिजे तिथं चर्चा करायची माझी तयारी होती.
आणि यानंतर दुपारच्या बातम्यात आपण एक ब्रेक घेऊयात आणि ब्रेक नंतर आपण पाहूयात राष्ट्रवादी काँग्रेसला कोकण.